कसा परिसर होता आणि एकूणच आता कोणाकोणाची सभा होणार आहे, काय सांगाल याबद्दल?
हे पहा, आज तारीख आहे 16 आणि फक्त 20 तारखेला आपलं मतदान आहे. फक्त एक 4 एक दिवस उरलेत. त्यामुळे आज जी सभा झाली ती विराट सभा झाली. ती सभा ही भूतो न भविष्य अशी सभा झाली. आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आदरणीय पवन कल्याणजी यांच्या येण्यामुळे आज एक वेगळं चैतन्य आज आपल्या देगलूर आणि बिलोलीमध्ये निर्माण झालेलं आहे. या भागामध्ये तेलुगू भाषिक, कानडी भाषिक असे बरेच नागरिक या भागात राहतात. त्या सर्वांमध्ये ही ऊर्जा देणारे ठरलेलं आहे. निश्चितपणे त्यांनी जे आज देशकार्य हातात घेतले पवन कल्याण साहेबांनी, त्यांच्या निश्चितपणे आज विचाराचा ह्या ठिकाणी लोकांनी आस्वाद घेतला आणि लोकांना खूप समाधान वाटलं. त्यांच्या येण्यानंतर आपल्या देगलूर सारख्या ठिकाणी त्यांचं येणं म्हणजे आज प्रथमच आपल्या देगलूरमध्ये पवन कल्याण साहेब आले, त्यामुळे एक वेगळं वातावरण आपल्या देगलूर निर्माण झालं. लोकही उत्साही होते. लोक आज भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या बाजूने खूप आनंदाने लोक आज सहभागी होताना दिसत आहेत. ही आमच्यासाठी सर्वात आनंदाची बाब आहे.
ही सभा विजयाची सभा आहे असं तुम्हाला?
हे पहा, <clears throat> आजची गर्दी पाहता, लोकांचा उत्साह पाहता, लोकांचं प्रेम पाहता, लोकांचा कल, लाडक्या बहिणीचा जो कल आहे, हे सर्व पाहता मला असं निश्चितपणे वाटतं की येत्या भविष्यात ही सभा ही विजयाची सभा ठरणार आहे.
देगलूर आणि बिलोली मतदारसंघातील जनतेला काय आव्हान?
मी माझी तमाम देगलूर आणि बिलोलीच्या मायबाप जनतेला माझं एकच नम्रतेचं आव्हान आहे की आपण काम करणारा, हक्काने आपल्याशी बोलणारा, आपल्याला आपलं मनगट धरून आपण ज्याचं आपण काम करू शकता अशा व्यक्तीला आपण निवडून द्या आणि तो व्यक्तीच आपल्यासाठी उद्या भविष्यात येणारा हा पूर्ण कालावधी आपल्यासाठी कधीही तत्परतेनं काम करेल याची मला खात्री आहे. म्हणूनच मी सांगतो की मी आजवर जी सेवा केली मतदारसंघाची ती अगदी निष्ठेने केली, प्रामाणिकपणे केली आणि मला ती अशी अपेक्षा आहे की निश्चितपणे माझीही मायबाप जनता माझ्या पाठीशी तितक्याच प्रेमानं, तितक्याच ऊर्जेनं माझ्यासोबत राहील, मला भक्कमपणे आशीर्वादही देईल. आणि येत्या 20 तारखेला सर्व मायबाप जनतेला माझी विनंती आहे, देगलूर बिलोलीच्या तमाम मायबाप जनतेस मी वंदन करतो की आपण येत्या 20 तारखेला कमळ ह्या निशाणीवरती मतदान करून भरघोस मतानं आशीर्वाद आपण द्यावा.
मतदारसंघाच्या विकासासाठी नेमके आपल्या पुढच्या विजन्स आहेत?
बघा, <clears throat> सर्वात आनंदाची बाब आहे, मला मिळालेला कालावधी अगदी 2.5 वर्षांचा होता. त्यामध्ये मला तरुणांसाठी फार मोठी धडपड होती आणि तरुणांसाठी आज आपल्याकडे लॉजिस्टिक पार्क जे मंजूर झाले ते हजारो तरुणांना नोकऱ्या देणार आहे एक. त्यानंतर लाडक्या बहिणीच्या विषयामुळे आपल्या माता भगिनींना कुठेतरी दिलासा मिळाला आहे दोन.
हे विषय मार्गी लागले. किसान सन्मान योजना असेल, वयोश्री योजना असतील, परत शेतकऱ्यांचे वीज बिल माफीचा विषय असेल, त्यामुळे अनेक शेतकरी आणि नागरिकांना यापासून दिलासा निश्चितपणे ह्यामुळे मिळालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या सर्व बाबीचा जर आपण विचार केला तर आपल्याकडे यश, प्रगती आपल्याकडे निश्चित आपल्या मतदारसंघाची प्रगती पथावर आहे. त्यामुळे आपल्याला काळजी करण्याचं काही कारण नाही. सिटी स्कॅन मशीन नांदेड जिल्ह्यात अगदी कमी ठिकाणी आहे, ती सुद्धा माझ्या काळामध्ये त्याचं लोकार्पण आपल्या उपजिल्हा रुग्णालयात झालेलं. ही सर्वात आपल्या सर्व गोरगरीब सर्वसामान्य पेशंटसाठी आनंदाची बाब आहे. त्याच्यामुळं माझं म्हणणं असं आहे की येत्या काळामध्ये सिटी स्कॅन मशीन किंवा अन्य ज्या आरोग्याच्या सोयीसुविधा आहेत त्या आपल्या सर्व तमाम नागरिकांसाठी ह्या लाभदायी ठरणार आहेत.
मतदारसंघात एखादा साखर कारखाना यावा याच्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
निश्चितपणे प्रयत्न करू, पण निश्चितपणे आम्ही शेतकऱ्यांना त्यासाठी प्रोत्साहन देऊ की आपण ऊस लागवड ही केली पाहिजे आणि त्यातूनच आपण ह्यासारखे कारखाने आपण भविष्यात त्या ठिकाणी उभारले पाहिजेत. त्यासाठी माझा निश्चितपणे प्रयत्न राहील की या ठिकाणी जर साखर कारखाने जर आले, मी राज्याच्या सरकारला ते आव्हान करेन, आमच्या ठिकाणी जर राज्यात जर साखर कारखाने आले तर येत्या भविष्यात या ठिकाणी ऊसाचे कारखाने त्या ठिकाणी साखरेचे कारखाने होतील.
नेमकी फाईट आपली कोणासोबत असेल?
माझी फाईट मी असं समजतच नाही. मला असं वाटतं की जनतेच्या आपण मनात उतरणं गरजेचं आहे. तुम्ही जितका वेळ जनतेमध्ये देता, समर्पित होऊन काम करता, हेच खरी मला असं आहे. मला असं कोणाशी माझा प्रतिस्पर्धी यामध्ये मी पडतच नाही. आधीपासून मी माझ्या कामाशी निगडीत राहतो. जास्तीत जास्त काम करून देणे, जनतेत आपण कसं आपण लोक काम करून लोकांना आपण त्याचं हे मिळवून देणे, त्याचा लाभ मिळवून देणे, हे याच्यासाठी माझी धडपड चालू असते. त्यामुळे प्रतिस्पर्धी असं कोणी नसून जास्तीत जास्त काम करणं हाच एक माझा ध्येय आहे.
सर, हाणेगावला एक स्वातंत्र्य सैनिकांसाठी स्मारक उभारलेले आहे. तर आपण मागच्या काळामध्ये त्याला कधी आपण उजारा दिलेलं नाही त्याला. तर आता पुढे काय करणार आपण? ते जे स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिलेले आहे त्या लोकांसाठी आपण काय करणार आहात आणि त्यांच्या परिवारासाठी आपण काय करणार आहात?
<clears throat> स्वातंत्र्य हो, मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की स्वातंत्र्य सैनिकांबद्दल मला प्रचंड आदर आहे. आम्ही जय जवान जय किसानचा नारा देणारे आम्ही आहोत. त्यामुळे आम्ही स्वातंत्र्य सैनिकांसाठी त्या ठिकाणी स्मारक उभारण्यासाठी मी स्वतः त्या ठिकाणी जे काय लागेल, आता मला ते आचारसंहितेमुळे काही बोलता येत नाही, परंतु स्वातंत्र्य सैनिक यांचा सन्मान म्हणजे खऱ्या अर्थानं देशाचा सन्मान. त्यामुळे येत्या काळामध्ये निश्चितपणे स्वातंत्र्य सैनिकांचा, मी लोहगाव येथे सर्वात जास्त आपल्या मराठवाडा मुक्तीसंग्राममधले स्वातंत्र्य सैनिक त्या ठिकाणी राहतात, त्या ठिकाणी मी भेटी दिलेल्या आहेत. मी ज्या ज्या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिक राहतात, दुगावमध्ये आहेत, त्या ठिकाणी मी भेटी दिलेल्या आहेत. मी कधीच माझ्यासाठी शेतकरी आणि या देशाची सेवा करणारा सैनिक यांच्यासाठी माझ्यामध्ये पहिला आदर आहे. मी या पद्धतीने माझे कामं चालू ठेवतो. हानेगाव येथे जे आज स्वातंत्र्य सैनिक झालेले आहेत त्यांच्यासाठी माझी उद्या काही माझ्याकडून सेवा घडेल ती मी सेवा करायला तयार आहे.
तिथं अतिक्रमण झालेलं आहे सर, सध्याला अतिक्रमण आहे तिथं.
तो काय जो तिकडचा तांत्रिक प्रश्न आहे तो सोडून आपण त्यांच्यासाठी आपण नक्की भविष्यात करू.
सर, महायुतीमध्ये कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी हे जाहीरनाम्यामध्ये आहे, त्याबद्दल काय सांगा?
निश्चितपणे येत्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी हे सरकार सकारात्मक आहे आणि चांगले निर्णय घेत आहे.
म्हणजे निश्चितच शेतकऱ्यांसाठी आश्वासित आहे की बाबा कर्जमाफी होईल.
होईल होईल, निश्चितपणे.
आणि अंतापूरकर साहेबांच्या नंतर तुमच्यावर चव्हाण साहेबांनी मोठा विश्वास दाखवलेला आहे की जितेश त्यांच्याच पावलावर पाऊल विकास कामाचा हा संघर्ष पुढे घेऊन जाईल असा विश्वास दाखवला, त्याबद्दल काय म्हणणार?
मी पहा, <clears throat> माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी जे म्हटलं ते माझ्यासाठी खूप मोठं वाक्य आहे. परंतु मी अजूनही म्हणतो की वडिलांचं काम माझ्या खूप मोठं होतं. त्यांच्या पावलांच्या पाऊलखुणा चालत अजून मी म्हणजे सुरुवात फार झालेली नाही अजून. खूप वडिलांचे खूप काम मोठं आहे आणि अशोकरावजी चव्हाण साहेबांनी ते वडिलांचं काम पाहिलंय आणि मी निश्चितपणे मी जेवढं कसोशीने होईल तेवढं मी काम करतोय आणि भविष्यात मी वडिलांचा विचार कामाचा जो आहे तोच घेऊन चालतो. मी तुम्हाला नम्रपणे सांगतो, मी आमदारकी वडिलांची कधी घेऊन चालत नाही. वडील आमदार तर म्हणून मी आमदार असं म्हणत नाही. वडील जे काम करतायत त्या कामाला अनुसरून कसं काम करता येईल, अगदी तळागाळात कसं पोहोचता येईल, ही माझी भावना असते. त्यामुळे माझे काम हे अविरत चालू राहणार आहे वडिलांच्या कार्यानुसार.
आणि आजच्या सभेमुळे पूर्ण पॉझिटिव्ह वातावरण बदलले असं तुम्हाला वाटतंय का?
निश्चितपणे झालंय. आज एवढी सकारात्मक, मी जेव्हा सभा चालू होण्याच्या आधी जो फरक होता आणि सभा संपल्याच्या नंतर जो उत्साह मला जो वाटला, जे आपल्याला जे तिकडनं जे जाणवतात प्रतिक्रिया, त्या खूप वेगळ्या होत्या, खूप पॉझिटिव्ह होत्या. त्यामुळे मला असं वाटतं की हा टेम्पो कायम मेंटेन राहील आणि निश्चितपणे येत्या काळामध्ये मायबाप जनता ही आम्हाला आशीर्वाद देईल याची मला खात्री आहे.